पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात आपल्याला चमचमीत खायला असं भारी वाटतं. तर आज आपण बनवलेले आहेत godthalipeeth किंवा सातारकडे याला गुलगुले म्हणतात. चला रेसिपी पाहूया. नमस्कार, Pushpa's home tadka आणि बरंच काय म्हणजे स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. सुरुवातीला आपण एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे पातेल्यामध्ये. 2 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ लागेल, 1 टीस्पून सुंठ पावडर, अर्धा टीस्पून वेलची पावडर, मीठ चवीनुसार, 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 टीस्पून बेसन पीठ लागणार आहे. आता सुरुवातीला मी अर्धा ग्लास पाणी घेतलं या पातेल्यामध्ये आणि या हाताने गूळ कुस्करून घेतले. गूळ बारीक करून घ्यायचा आहे, गुळाचे खडे राहणार नाही याची काळजी घ्यायची. आता पाहू शकताय गूळ आपला बारीक झालेला आहे, म्हणजे पाण्यात वितळलेला आहे. त्यानंतर 2 वाट्या गव्हाचं पीठ आहे, हे पीठ चाळून घेतले. पीठ घालायचं आहे त्या पाण्यामध्ये. सुंठ पावडर आणि वेलची पावडर आपण घालून घेतली. यात 2 टीस्पून बेसन पीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि मी सुरुवातीला पुन्हा सांगते, अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हातानं चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपल्याला पाणी पुन्हा लागणार आहे. बघू शकताय पिठामध्ये गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्याला पीठ हे घट्ट वाटतंय त्यामुळे मी यामध्ये पुन्हा अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पाऊण ग्लास पाणी झालं हे. पीठ आपल्याला पूर्ण सरसरीत करून घ्यायचं आहे आणि पिठातील पूर्ण गुठळ्या फोडून घ्यायच्या, त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची. अगदी सैलसर आणि मऊ असं पीठ पूर्ण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे गुलगुले सातारकडे स्पेशालिटी आहे. सातारकडे याला गुलगुले म्हणतात. काही भागामध्ये तुम्ही काय म्हणतात त्याला हे सांगा, किंवा तुम्ही गोड थालीपीठही म्हणू शकताय. पाहू शकता आपलं पीठ आपल्याला सरसरीत लागते, हे चांगलं आता तयार झालं आहे. तर मी यामध्ये अर्ध तूप आणि अर्ध तेल असा वापर करते, तेल आणि तुपाचा. तर सुरुवातीला पॅन चांगलं गरम करून घ्यायचं आहे. पॅन पूर्ण गरम झाल्यानंतरच आपण हे प्रोसिजर सुरू करायची. गॅस फुल ठेवायचा. आता मी पॅनला तेल आणि तूप आहे ते पसरवून घेतले आणि बघू शकता हे पीठ असं एवढं सैलसर पाहिजे आपल्याला, ते पॅनवर अगदी अलगदरित्या खाली पडते. आणि पॅनवर आपण हे पीठ सोडलं की पाण्याचा ओला हात लावायचा आणि पटपट हे पसरवून घ्यायचं, कारण हे पटकन खाली चिकटतं. आणि छान पसरवून नंतर आपण याच्या बाजूने तेल सोडून घ्यायचे. सुरुवातीला पाण्याचा हात ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे हे पीठ पसरवताना भाजत नाही. बघू शकताय. आणि थोडंसं हे सुकायला लागलं की याच्या कडेनं तेल सोडून घ्यायचं आणि मध्येही तेल सोडायचं. जसं जसं हे भाजत जातं तसे त्याला आतून जे होल पडतात त्यावरही तेल आणि तूप हे सोडून घ्यायचं. त्यामुळं तेल अगदी तळाला पोचतं आणि खालूनही चांगले खरपूस भाजले जातात thalipith. बघू शकताय आता हे चांगले भाजलेले आहेत. आता मी उलटण्याच्या साह्याने त्याच्या कडा पहिल्या मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे ते पलटी करताना त्रास होत नाही. हे गुलगुले सहसा कोणाला जमत नाहीत, जे चांगले एक्सपर्ट असतात त्यांना हे जमतात. आणि हे प्रमाण खूप महत्त्वाचं असतं गव्हाचं आणि बेसन पिठाचं, तर तेही खूप महत्त्वाचं आहे. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. बघू शकता हे अगदी अलगदरित्या पलटी झालेलं आहे. आणि आता हे वरूनही थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. पीठ गव्हाचं कुठेही आपल्याला खाताना कच्चं लागणार नाही याची काळजी घ्यायची.
छान खरपूस गॅसच्याच थोडीशी नंतर कमी करायची आणि चांगलं भाजून घ्यायचे. तर हे तुम्ही छोट्या मुलांना डब्यावर किंवा म्हातारे लोक, सगळ्या वयाचे लोक हे thalipith खाऊ शकतात. खूप छान लागतं आणि नक्की हे ट्राय करून पहा. याचप्रमाणे आपण सगळे गुलगुले किंवा godthalipeeth तयार करून घेणार आहोत. ही प्रोसिजर खूप फास्ट करायची. तव्यावर ते आपलं पीठ सोडल्यानंतर आणि ओला हात घेऊन पूर्ण पीठ पटपट पसरवून घ्यायचं. नंतर ते हाताला भाजतं, मग त्याचा गोळा तयार होऊ शकतो एकाच ठिकाणी. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल आणि नवीन रेसिपी तुम्हाला बघता येतील, बनवता येतील. वेगवेगळ्या पद्धतीने आपण रेसिपी बनवलेल्या आहेत. तरी गुलगुले किंवा हे godthalipeeth कसे झालेत हे नक्की ट्राय करून पहा. खूप चविष्ट आणि चवदार असे गुलगुले लागतात आणि हे आपण दुधासोबत खाऊ शकतो. मी एका वाटीमध्ये दूध घेतले, त्यावर तूप सोडायचे आणि हे खाताना खूप अप्रतिम लागतात. तर नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.